नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी येते उपोषणाची, पाहूया सविस्तर. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर, तामसा, सोनारी, हिमायतनगर, सवना, जिरोना, भिसी, कोलारी, कोसमेट मार्गे शिवनीहून निर्मलकडे जाणाऱ्या राज्यमार्ग 220चे 263 राज्य महामार्गामध्ये रूपांतर झाल्याने या राज्य महामार्गावरील भिसी कोलारी या गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादन होऊन भूसंपादित झालेल्या शेतकऱ्यांना त्या जमिनीचा मोबदला देण्यासाठी 250 कोटी रुपयाच्या निधीला शासनाने मंजुरी दिली. मात्र शेतकऱ्यांच्या भूसंपादित झालेल्या जमिनीचा अहवाल शासनाकडे न गेल्याने तब्बल 2 वर्षापासून भूसंपादित शेतकऱ्यांना भूसंपादित जमिनीचा मावेजा न मिळाल्याने भिशी व कोलारी येथील शेतकरी संतप्त झाले आहेत. या महामार्गामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादित झाल्या त्या शेतकऱ्यांनी तात्काळ आम्हाला आमच्या जमिनीचा मावेजा मिळावा म्हणून संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज 263 राज्य महामार्गावरील भिसी येथील महामार्गालगत असलेल्या बाळूमामा मंदिराच्या समोरील राज्य महामार्गावरच भूसंपादित पांडुरंग पालेपवाड, प्रकाश करेवाड, माधव हराळे, नंदकुमार गायकवाड, शेषराव शिरगिरे, सूर्यनारायण बाळासाहेब जाधव, दिलीप पालेपवाड, विठ्ठल महादू शिरगिरे, अशोकराव पाटील, मोहनराव पाटील अशा अनेक संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी उपोषणाला सुरुवात केल्याने या उपोषणाची दखल घेत सार्वजनिक बांधकाम किनवट उपविभागाचे उपअभियंता वसंत झरीकर, शाखा अभियंता उमाळे रवींद्र यांनी संतप्त झालेल्या भूसंपादित शेतकऱ्यांची थेट भेट घेऊन तसेच आमदार भीमराव केराम यांनी भूसंपादित शेतकऱ्यांना फोनवरून संपर्क साधून तुमच्या शेतीचा मावेजा मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करीन असे आश्वासन दिल्याने व उपअभियंता झरीकर यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर भूसंपादित शेतकऱ्यांनीही उपोषण मागे घेतले, अशी माहिती उपोषणकर्ते पांडुरंग पालेपवाड यांनी यावेळी माहिती दिली आहे. तर उपअभियंता झरीकर यांनी भूसंपादित शेतकऱ्यांच्या जमिनीच्या मोबदल्यात 250 कोटी रुपयाला शासनाने मंजुरी दिली आहे असे त्यांनी यावेळी सांगितले.
आहे की सुमारे अंदाजा 20-25 वर्षापूर्वी या मोजे भिसी आणि कोलारी या गावातून राज्य रस्ता 263 नावाचा राज्य रस्ता गेलेला आहे. या रस्त्यामध्ये आमच्या सर्व शेतकऱ्याच्या जमिनी गेलेल्या आहेत, पण आज पाहतो या गेलेल्या जमिनीचा कुठल्याही प्रकारचा मावेजा मिळालेला नाही.
आम्ही 20 वर्षापासून या बाबतीत संघर्ष करत यायलो, पण कुठलं बी या प्रकारचे आम्हाला कुठल्या बी याच्याकडून कुठली सहानुभूती नाही, या कुठल्या 2 रुपयाचं सहकार्य नाही. आजपर्यंत आमचा प्रस्ताव भूसंपादन अधिकाऱ्याकडे दाखलसुद्धा झालेला नाही. त्यामुळे नाईलाजानं या अगोदर 2018लासुद्धा आम्ही अशाच प्रकारचं उपोषण केलं होतं, तेव्हासुद्धा आम्हाला असंच आश्वासन देण्यात आलं. त्या आश्वासनामध्ये सांगण्यात आलं की तुमची आम्ही ताबडतोब लवकरात लवकर तुमचे पैसे मिळवून देऊ, पण तो 2 वर्षाचा कालखंड गेला. निधी अभावी आमचा प्रस्ताव भूमी संपादन अधिकाऱ्याकडून नंतर वापस करण्यात आला. पण त्यासाठी मग सगळ्यांच्या सहकार्यानं, डिपार्टमेंटच्या सहकार्यानं, सर्व अधिकाऱ्याच्या सहकार्यानं त्या ठिकाणी तरतुदीच्यासाठी आम्ही प्रस्ताव दाखल करून, प्रस्ताव या ठिकाणी दाखल करून त्या कामासाठी निधी उपलब्ध करून दिला. निधी उपलब्ध होऊन 2 वर्षे झाले, तरीपण आज पाहतोय कुठल्या प्रकारचा संपादनाचा प्रस्ताव संबंधित विभागाकडे गेलेला नाही. यामुळे नालायस्तानं नाईलाजानं आम्ही पुनश्च या ठिकाणी या राज्य रस्ता क्रमांक 263वर जे काही कोलारी आणि भिशी येथील बाधित शेतकरी आहेत ते त्यासाठी आम्ही आमच्या गेलेल्या जमिनीचा मावेजा मिळावा यासाठी म्हणून महात्मा गांधी जयंतीचे निमित्त साधून आज 2 ऑक्टोबर रोजी आमच्या गेलेल्या जमिनीचा मावेजा मिळावा यासाठी सर्व बाधित असलेले शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. ते आमचे पैसे त्वरित मिळावे, जोपर्यंत पैसे मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही, अशा प्रकारचं आम्ही त्या ठिकाणी आव्हान केलेलं होतं. परंतु सदरच्या आव्हानाला या ठिकाणी उपोषण बसल्यानंतर आपल्या या सार्वजनिक बांधकाम विभागाचे माननीय डेप्युटी इंजिनियर साहेब श्री झरीकर साहेब यांनी आणि त्यांचे सहकारी श्री रवींद्र उमाळे साहेब यांनी या ठिकाणी आम्हाला प्रत्यक्ष या ठिकाणी भेटीसाठी या ठिकाणी ते आले. आमच्याशी त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर वरिष्ठ अधिकाऱ्याशी चर्चा केलेली आहे. माननीय कार्यकारी अभियंता कोरे साहेबांशी आमचं बोलणं झालेले आहे आणि त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर ज्या काही त्रुटी होत्या, काही अडचणी होत्या त्या आम्ही सर्व दूर करून लवकरात लवकर 1 महिन्याच्या आत आम्ही तुमचा प्रस्ताव शासनाकडे पाठवू अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला या ठिकाणी विनंती केली, आम्हाला सहकार्याची भावना ठेवली. त्यामुळे आणि तसेच या ठिकाणी आम्ही उपोषण बसलेल्या सर्व बाधित शेतकऱ्याला आपल्या तालुक्याचे आमदार माननीय केराम साहेब यांनी भ्रमणध्वनीवर संपर्क साधला आणि आमच्याशी चर्चा केली. आम्हाला असं सांगितलं की तुम्ही तुमच्या पाठीमागं आहो, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार आहो. माझं कलेक्टरशी बोलणं झाले आहे. मी लवकरात लवकर सर्व शासनाच्या वतीने मी तुम्हाला आश्वासित करतो, मी तुम्हाला हे देतो, आश्वासन देतो की मी तुमचे जितक्या लवकर होते तितक्या लवकर या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळवून द्यायचा मी प्रयत्न करेन. आणि त्यांच्याचबरोबर या ठिकाणी आपल्याकडे भाजपाचे तालुका जिल्हा आघाडीचे अध्यक्ष, आदिवासी आघाडीचे अध्यक्ष माननीय गोविंदरावजी अंकुरवार साहेब, कृषी उत्पन्न बाजार समिती इस्लापूरचे सभापती माननीय शिवाजीराव घोगरे पाटील साहेब, माजी उपसभापती श्री करेवाड साहेब, कपिल करेवाड साहेब यांनीसुद्धा या आमच्या उपोषणस्थळी सगळ्या भेट देऊन त्यांनीसुद्धा आम्हाला आश्वासित केले की आम्ही आमच्या परीने तुम्हाला प्रयत्न करून जास्तीत जास्त तुम्हाला लवकरात लवकर कसे पैसे मिळवून देता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशा प्रकारची त्यांनी आम्हाला हमी दिली. आणि माननीय झरीकर साहेबांनी बी आम्हाला असं आश्वासन दिलं की जितक्या लवकर शक्यतो असेल तितक्या लवकर मी तुम्हाला पैसे मिळवून द्यायचा प्रयत्न करीन. या अनुषंगाने या ठिकाणी सर्व भेटीसाठी आलेले पत्रकार बंधू आणि या ठिकाणी आलेले आमचे गावकरी मंडळी तसेच आजूबाजूच्या दोन्ही गावातून आले शेतकरी या सर्वांच्या मी माझ्या या शेतकऱ्याच्या वतीनं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की यांच्या सर्वांच्या आम्हाला दिलेल्या आश्वासनामुळे आजच्या स्थितीला, आजच्या या वेळेला आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून ते आमचे सगळे सर्वस्वी तेच आहेत, करणारी सहकार्य आहेत. माननीय आमदार साहेब, मी कलेक्टरची लवकरात संधान सांगून तुम्हाला लवकरात लवकर पैसे देऊन मिळवून देण्याचा प्रयत्न करेल अशा प्रकारचे आश्वासन दिलं. म्हणून माननीय सर्वांच्या या विनंतीला मान देऊन आम्ही आमचं हे उपोषण या ठिकाणी स्थगित करीत आहोत.
परंतु निधी अभावी माननीय जिल्हाधिकारी महोदय कार्यालयाकडून सदरील प्रस्ताव रद्द करून फेरप्रस्ताव सादर करण्याच्या सूचना प्राप्त झालेल्या असून या कार्यालयास आगामी एक महिन्याच्या आत उपविभागाकडून सर्व प्रस्ताव रितसर प्रस्ताव सादर करण्यात येईल आणि बाधित शेतकऱ्यांना एक वर्षाच्या आतच आपण निधीचा पूर्तता करून त्यांचा मावेजा देण्यात येईल. असे 2.5 कोटी रुपयाचा निधी शासनाकडून आपल्याला प्रशासकीय मान्यता प्राप्त आहे त्या कामाकरता आणि जसा प्रस्ताव सादर होईल त्यानुसार आपल्याला निधी पण मागवता येईल. समजा वाढीव निधी लागला तर आपल्याला शासनाकडून वाढीव निधीची मागणी करण्यात येईल.
या उपोषणाला भूसंपादित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.